नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चकली. साबुदाणा बटाट्याची चकली बनवणार आहोत. अर्थातच आपण साबुदाणा बटाट्याची चकली बनवताना कुठेही आपण तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळं चकली वर्षभर टिकण्यास मदत होईल. त्या पद्धतीने जर आपण चकली बनवली, चकली नक्कीच दुप्पट फुगणार आहे. तर अशा पद्धतीने चकल्या बनवायच्या असेल तर नक्कीच व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चकली बनवण्यासाठी मी घेतलेला आहे साबुदाणा. 6 ग्लास असा साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा घेताना मी अगोदर 6 ग्लास साबुदाणा घेऊन हा मी 6 तासासाठी भिजत ठेवला होता. म्हणजेच अर्थात किलोना 1.5 किलो साबुदाणा आहे हा. तर तुम्ही कोणत्याही भांड्यानं हा साबुदाणा मोजू शकता. जेव्हा भिजत ठेवला तेव्हा मी व्हिडिओ नाही दाखवलेला. भिजत म्हणजे नुसतं धुवून असा साबुदाणा आपल्याला 6 तासासाठी म्हणजे 7-8 तास दिवसभरासाठी आपल्याला भिजत ठेवायचा आहे. असा मोकळा सुळसुळीत झाला पाहिजे. तर आपण ज्या ग्लासना साबुदाणा मोजून घेतला होता, 6 ग्लास साबुदाणा घेतला होता, तुम्ही कोणत्याही भांड्याना मोजू शकता. त्याच ग्लासना आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. एकदम बराबर असं पाणी मोजून घ्यायचं आहे. तर 6 ग्लास साबुदाण्यासाठी मी घेत आहे 6 ग्लासच पाणी. साबुदाणा वजनी 1.5 किलो आहे, तर आपल्याला पाणी घ्यायचं आहे 6 ग्लास. पाण्याला आपल्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे. खळखळ उकळी आली की आपल्याला त्या साबुदाण्यामध्ये ते पाणी ओतून द्यायचं आहे. यामुळं काय होतं की साबुदाणा चांगला मऊसूत शिजला जातो रात्रभर आणि साबुदाणा डब्बल फुगण्यास मदत होते. हे बघा, अशा पद्धतीने त्याला रात्रभर मी भिजत ठेवलेला आहे. बघा, दुसऱ्या दिवशी साबुदाण्याचा खूप छान असा लगदा तयार झालेला आहे. म्हणजे जास्त चिकट पण नाही आणि जास्त हे पण नाही, पण साबुदाणा खूप छान असा शिजलेला आहे. आता आपण बटाटे म्हणजे 1.5 किलो साबुदाण्यासाठी 3 किलो मी बटाटे घेतलेले आहे. प्रमाण एकदम ॲक्युरेट आहे. बटाटे जास्त गाळा पण नाही शिजवायचे आणि जास्त कच्चे पण नाही ठेवायचे. त्यामुळं काय होतं की मिश्रण छान बनतं, म्हणजे एकदम चकली गोल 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 तयार होते. कारण जास्त आपण बटाटे शिजून दिले, 5 शिट्ट्या होऊ दिल्या मी. तुमच्या कुकरनुसार तुम्ही बटाटे शिजून घ्या. ह्या अशा पद्धतीनेच बटाटे शिजून घ्यायचे आहे. आता बटाटे सोलून घेतले आपण. तुम्ही बटाटे किसणी नाही किसू शकता किंवा एखादी पुरण पात्रासारखी चाळणी असेल पुरण गाळायची, त्या चाळणीना खूप फास्ट होतं. असं कधी कधी हाताना किंवा एखाद्या भांड्याच्या साहाय्याने असं प्रेस करून चांगलं त्याला प्रेस करीत राहायचं, एकदम असं मऊसूत मिश्रण तयार होतं. हे बघा, सगळे बटाटे मी असं चाळणीच्या साहाय्याने चांगले बारीक करून घेतलेले आहे. मी याच्यात लाल मिरची पावडर टाकत नाही आहे. लाल मिरची पावडरनं चकलीचा कलर चेंज होतो, त्यामुळं मी याच्यात हिरवी मिरची घालते. आपल्या चवीनुसार तिखट घालायचं आहे, मीठ प्रमाणातच ठेवायचं आहे, कारण हा वाळवणाचा पदार्थ आहे. सुकलं की मीठ जास्त खारट लागतं.
म्हणजे हे मिश्रण आपल्याला हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं. ही मोठी याच्यात हे आहे, हे मिश्रण चांगलं एकजीव झालं की चकली छान अशी बनल्या जाते. हे असं साचा घेतल्या मी पितळाचा आणि चकलीचं थोडं साच्याचं हे मोठी साईज आहे, त्यामुळं चकल्या छान फुगल्या जातात. खूप बारीक साच्यानं जर चकल्या केल्या तर चकली फुगत नाही. अशा पद्धतीने भरायचं आणि गोल गोल अशी आपण बटाटे शिजवण्यावर डिपेंड असतं की चकली आपली गोल कितपत पडती. सगळ्या चकल्या अशा गोल गोल पडल्या जातात, बिलकुल तुटत नाही. आपण जर साबुदाणा चांगला भिजत ठेवला नाही तर चकली मधून मधून तुटल्या जाती. त्यामुळं साबुदाणा भिजवण्यावर डिपेंड असतं की तुमची चकली कशी होणार आहे. तर ह्या अशा पद्धतीने मी सर्व चकल्या पाडून घेतलेल्या आहे. एकदम गोल अशा आकाराच्या आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. जर आपण प्रमाण असं ठेवलं 1-1.5 किलो साबुदाण्याला, 1.5 किलो साबुदाण्यासाठी 3 किलो बटाटे एकदम परफेक्ट आहे. अशा पद्धतीने आपण सर्व चकल्या पाडून घेतलेल्या आहे. बघू शकता किती गोल गिटिंग आलेलं आहे, बिलकुल असं वाकड्या तिकड्या वगैरे झालेल्या नाही. तर ह्या 5.5 किलोमध्ये आपले खूप साऱ्या अशा चकल्या बनल्या गेलेल्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या ट्रिकनं जर चकल्या बनवल्या तर नक्कीच खायला खूप टेस्टी लागतात, फुगतात पण दुप्पट. तर आपल्याला 2 दिवस चांगलं उन्हाला अशा वाळून घ्यायच्या आहे. बघू शकता चकल्याचा कलर किती छान आलेला आहे. चकल्या कुठेही एकही चकली मोडल्या गेलेली नाही. विशेष म्हणजे कपड्यावर घातलेल्या होत्या चकल्या, बिलकुल चिकटल्या वगैरे नाही. आणि साबुदाणा चांगला फुगल्यामुळं रात्र म्हणजे साधारण 12 ते 14 तास साबुदाणा भिजला गेलेला आहे तो, त्यामुळे चकली कच्ची पण खूप खुसखुशीत लागते. तळून तर त्याच्यापेक्षा जबरदस्त अशी लागते, डबल फुलते. तर अशा पद्धतीने तुम्ही चकल्या करा. आपण चकली तळून बघूया आता. खरं तर चकली ह्या पद्धतीने केली तर चकलीचं फुलते खूप जास्त, टिकण्यास मदत होते. बघा चकली किती छान आणि कलर एकदम पांढरा शुभ्र येतो चकलीचा. मी याच्यात लाल मिरची पावडर नाही टाकलेली, का तर आपण खाताना थोडा ठसका वगैरे होतो, त्यामुळं मी याच्यात हिरवी मिरचीच क्रश करून टाकलेली आहे, लाल मिरची बिलकुल टाकलेली नाही. आणि तुम्ही बघू शकता त्यामुळं काय होतं की चकल्याचा कलर ॲज it is राहायला पांढरा शुभ्र, आणि दुसरं म्हणजे खायला चकली एकदम चविष्ट लागते. तर हे बघा सगळ्या चकल्या मी तुमच्यासमोर तळून दाखवलेल्या आहे. खूप फास्ट फुलल्या जाती चकली आणि 2 दिवस चांगलं कडकडीत उन्हाना वाळून मग भरून ठेवायचं, वर्षभर टिकून राहते. तर अशा पद्धतीने मी ह्या सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहे. चकल्यामधला साबुदाणा पण इतका छान असा फुलल्या गेलेला आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने हे बघा डबल फुगलेली चकली आहे तुमच्यासमोर आहे.
आणि मुलांनाही खूप आवडेल अशा पद्धतीने चकली केली तर. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. प्रमाण एकदम परफेक्ट आहे. ह्याचप्रमाणे तुम्ही जर सगळं साहित्य घेतलं, असंच मिश्रण ठेवलं तर तुमच्या चकल्या खरंच अप्रतिम बनल्या जाईल, वर्षभर टिकण्यास मदत होईल. चकली हे ना 2-3 उन्हात कडकडीत वाळवून ठेवा, म्हणजे चकली ॲज it is राहते, चिंबून जात नाही.